हाय एव्हरीवन, नमस्कार. मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये sprichual journey triple eight. आणि कसे आहात सगळे? छान ना? रीडिंगचा आजचा विषय आहे श्री बजरंग बली तुम्हाला कोणत्या यशाच्या शिखरावर घेऊन जात आहेत. आणि श्री बजरंगबलींची एनर्जी कनेक्ट झाली आहे माझ्या सगळ्या व्ह्युअर्स, सबस्क्रायबर्स आणि या चॅनलची सगळी जी सोल फॅमिली आहे त्यांच्या आयुष्यात यश, कीर्ती, मान, सन्मान, प्रसिद्धी आणि खूप असं त्यांच्या ज्या इच्छा ज्या सगळ्या आहेत, ज्या पॉझिटिव्ह इच्छा आहेत त्या सगळ्या बजरंग बली पूर्ण करतायत आणि त्यांना यशाच्या शिखरावर घेऊन जात आहेत. तर असं कुठलं यशाचं शिखर आहे जे तुमच्या आयुष्यात तुम्ही मॅनिफेस्ट करत होता, तुम्ही मागत होता आणि तुम्हाला असं वाटत होतं की त्या इच्छा तुमच्या पूर्ण व्हायला हव्यात आणि त्याच्यासाठी तुमचं एक मनातून कुठली तरी एक अशी भावना तुमची जी बजरंगबलींपर्यंत पोहोचली आणि त्यांनी मला सांगितलं हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवायला. तर बघूया मग श्री बजरंगबलींनी तुम्हाला कोणत्या यशाच्या शिखरावर नेऊन पोहोचवत आहेत आणि ते यशाचं शिखर तुमचं असं खूप असं मला असं तेजस्वी असा मेसेज होतोय, तेजस्वी असं असणार आहे ते शिखर, तुमच्या प्रसन्नतेचं शिखर ते आहे आणि तुमच्या उत्साहाचं शिखर आहे आणि त्या शिखरावर तुम्हाला ते घेऊन जात आहेत. इंट्युटिव्हली मेसेज येत आहेत, खूप छान. Thank you, thank you so much, thank you so much. Shri Bajrangbali तुम्हाला कोणत्या यशाच्या शिखरावर घेऊन जात. Thank you, thank you so much, thank you, thank you so much. <laughs> Supreme protection पहिलंच कार्ड आहे. श्री बजरंगबली तुम्हाला कोणत्या यशाच्या शिखरावर घेऊन जात आहेत आणि त्या शिखरावर जाताना तुम्हाला प्रोटेक्शन तर पाहिजे, होय की नाही? ते प्रोटेक्शन तुम्हाला ते देत आहेत. तुमचं असं सगळं असं पूर्ण मला हे तर इथलं मला हे हे पूर्ण हे हे अट्रॅक्ट करते त्यांच्या ह्याच्या हे आहे ना तसं, कारण तुम्हाला खूप प्रोटेक्टेड आहात तुम्ही. जर ग्रीन तारा, ग्रीन तारा म्हणजे श्रीराधांसारखंच निसर्गाचं एक रूप आहे आणि सुप्रीम प्रोटेक्शन आहे तुम्हाला, सर्वोच्च सर्व सं संरक्षण आहे जे तुम्हाला तुमच्या यशाच्या शिखरापासून, म्हणजे तुम्ही जे हातात घेतलेलं जे काम आहे, तुम्ही जे योजना केलेल्या आहे, तुमच्या मनातली जी सुप्त इच्छा आहे, जी इच्छा आहे, ज्या इच्छेपर्यंत तुम्हाला ती पूर्ण करायसाठी मॅनिफेस्ट तुम्ही खूप मागत होता परमेश्वराकडं, आराधना प्रार्थना करत होता, तुमच्या आयुष्यातलं जे काही तुम तुम्ही नियोजित केलेलं आहे, तुमचं जे नियोजन आहे, तुम्हाला जिथं पोहोचायचं आहे, परमेश्वराने श्री बजरंगबलीने तुम्हाला एक मार्ग दाखवला, एक वाट दाखवली आणि त्या वाट वाटेवर तुम्ही चालताय, तुम्ही पुढं जाताय, पण तुम्हाला तिथपर्यंत पोहोचण्यासाठी काही तुम्हाला जे कष्ट करायचे आहेत, तुम्ही जे केलं आहे, जे स्ट्रगल केलं आहे आणि जे तुम्ही आज मला इथं चक्राची एनर्जी खूप अट्रॅक्ट होते, कारण वरचे जे चक्राज आहेत, heart chakra, throat chakra, third eye आणि क्राऊन चक्रा, ते मला खूप अट्रॅक्ट करतायत आणि हे कुणाचे तरी ॲक्टिवेट होत आहेत जे चक्राजवर काम करताय, त्यामुळंच तुमची ही उच्च ही शिखराची ही जी एनर्जी आलेली आहे ही बजरंगबलींची एनर्जी आलेली आहे. कारण जेव्हा आपली ऊर्जा अशी फ्लो वरती जेव्हा फ्लो होते तेव्हाच ही एनर्जी क्लिक होत असते, पिक होत असते आणि ही एनर्जी तुमच्यामध्ये आहे. तुमचे चक्राज ॲक्टिवेट होत आहेत, हील होत आहेत, तुमच्या ऊर्जा वरती फ्लो होते आणि जेव्हा ऊर्जा वरती फ्लो होते तेव्हाच कीर्ती, मान, सन्मान, प्रसिद्धी आणि एक वेगळा अबंडन्स तुमच्या आयुष्यात यायला चालू होतो. जे ब्लॉकेजेस आहेत तुमच्या आयुष्यात, जे ब्लॉकेजेस झालेले असतात, ज्या गोष्टी थांबलेल्या असतात, स्टक झालेल्या असतात, तुमचा ग्रोथ होण्यामध्ये, तुमची जी प्रगती होण्यामध्ये ज्या गोष्टी थांबलेल्या असतात ते पुन्हा एकदा वाढतात आणि ते तो जो हे आहे हे आहे ना ते संपतं. तुमच्या आयुष्यातला स्ट्रगल संपतो आणि तुमच्या ते मार्ग खुले केले जातात. एखादा मार्ग जसं एखादी आपण गोष्ट मी असं उदाहरण देईन तर आपण आपण आता महाराष्ट्र आपला शेतकरीच वर्ग आहे काय की नाही, तर शेतामध्ये पाणी पास पाणी देताना, शेताला पाणी देताना ज्या वेळेला आपण एका मार्गावर पाणी सोडतोय तर एक मार्ग सगळीकडे जाऊ नये म्हणून आपण तो अडवला जातो तो मार्ग. तसं ते नाही आहे, ते एकाच मार्गावर पाणी आहे. तुमचा जो अडथळा आहे, अडथळा, तो अडथळा दूर केला जातोय आणि सग असा तुमचा औरा जो आहे तो फुल फ्री केला जाते तुम्हाला फ्रीमध्ये. म्हणजे सगळीकडे तुमचं आहे, तुमच्या आयुष्यातल्या कुठल्याच ब्लॉकेजेसमध्ये आता तुमची ग्रोथ जिथं जिथं तुम्हाला असं वाटत होतं इथं जि इथं इथं तुमचं ग्रोथ व्हायला पाहिजे तिथली तिथं जे थांबत होतं का नाही ते सगळे ब्लॉकेजेस काढून टाकताय. म्हणजे सगळेच सगळ्या बाजूचे पैसा फायनान्शियल असेल आणि तुमचं मटेरियलिस्टिक हे असेल, आध्यात्मिक असेल, थर्ड आईवर सुद्धा खूप काम करताय तुम्ही, तर ते तुमची आध्यात्मिक ऊर्जा असेल तिथं ब्लॉकेजेस येत असतील. तुम्हाला एखादं तुम्ही कामाचं कुठल्याही नियोजन करताय तर त्या कामामध्ये अडथळे येत असतील तर ते सगळे अडथळे दूर करून, ब्लॉकेजेस दूर करून, जिथं जिथं तुमची ग्रोथ थांबते तिथलं सगळे अडथळे दूर करून ब्लॉकेजेस काढून तुमच्या आयुष्यामध्ये ते यशाच्या शिखरावर तुम्हाला इथं वरपर्यंत ते घेऊन जाणार आहेत. तुम्हाला ह्या क्राऊन चक्राच्या वर, म्हणजे जिथं क्राऊन चक्र हील होते त्यावेळेला आयुष्याचं एक वेगळंच वेगळेच दरवाजे आपल्या ओपन व्हायला लागतात आणि तेच तुमच्या होतात. तुम्हाला प्रोटेक्टेड आहात तुम्ही, इथं वरून तुम्ही वरती तुम्ही असे खूप त्या शिखराकडे प्रोटेक्ट केले जात आहे, तुम्ही ओढले जात आहे, तुमची एनर्जी अशी खेचली जाते. तर तसं तसं मला इथं कुठं काहीतरी पीक होते. आणि तुम्ही जे जे मॅनिफेस्ट केलेलं आहे, जे जे मागितलेलं आहे परमेश्वराकडून, बजरंगबलींकडून जे जे मागितलेलं आहे, जी जी आराधना तुम्ही केलेली आहे, जे तुमचं एक हे आहे, इच्छा आहे, ते सगळ्या तुमच्या त्या पूर्ण करतायत आणि तुम्हाला त्या शिखरापर्यंत ते घेऊन जात आहेत. आता तुमच्या आयुष्यात कोणतेही ब्लॉकेजेस येणार नाही. एक्सप्रेस तुम्ही आता तुमच्या ज्या भावना आहेत, तुम्हाला जे बोलायचं आहे, जे काही असेल तुम्हाला एक्स एक्सप्रेस करायचं आहे, असं तुम्हाला बोलायचं आहे, सांगायचं आहे, तर तुमचं मी हे तर तेच म्हटलं, मला चक्राची एनर्जी खूप दिसते, तर तुमचं थॉट चक्रा ब्लॉक असेल, तुम्हाला काही गोष्टी अशा एक्स बोलायच्या असतात, भावना व्यक्त करायच्या असतात, बोलायच्या असतात, तर कुठंतरी एक मनात असं तुमच्या हे असेल की कसं बोलू किंवा कसं सांगू, अशा काही गोष्टी असतील. आणि तुमच्या बोलण्याकडेही कुणाला म्हणजे तुमचं जे मत तुम्हाला मांडताय तुम्ही त्याकडेही तुमचं कुणी असं लक्ष देत नसेल किंवा ते इग्नोर करत असेल तर ते सुद्धा ब्लॉकेजेस तुमच्या आयुष्यातले काढून टाकतायत श्री बजरंग बली. आणि त्या ब्लॉकेजेस काढून तुम्हाला ते उच्च शिखरावर घेऊन जातात. कारण तुमचा अबंडन्स म्हणजे तुमचा थॉट चक्रा ही तुमची ओळख आहे. तुमच्या थॉट चक्रामध्ये जे ब्लॉकेजेस आहेत, आता मला म्हणजे मी कनेक्ट होते तुम्हाला ह्या चक्र, कारण इथून वरती जाण्यासाठी थॉट चक्रा हे खूप क्लिअर आणि मोकळं असायला लागतं. त्याच वेळेला तुम्ही तुमच्या भावना एक्सप्रेस करू शकता. आणि हार्ट चक्रामधून ज्या जे तुमच्या हृदयातून तुम्हाला जे बोलायचं आहे, सांगायचं आहे, ज्या भावना बाहेर काढायच्या आहेत, बोला एक्सप्रेस करायच्या आहेत आणि ज्या शिखरापर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे, जर तुम्हाला स्पिरिच्युअल जर्नीमध्ये असू दे किंवा तुमच्या करिअरमध्ये असू दे, करिअरमध्ये जर ग्रोथ हवी असेल तर तुम्हाला तुमचं थॉट चक्रावर काम करणं जे करत नाही आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा मेसेज आहे की तुमच्या थॉट चक्रावर काम न केल्यामुळे सुद्धा तुमच्या जर्नीमध्ये ब्लॉकेजेस येत आहेत. म्हणजे तुमच्या करिअर लाईफमध्ये असू दे किंवा तुमचा असा काही बिझनेस तुमचा असेल, असा काही तुमचं हे असेल जिथं तुम्हाला बोलायला लागते, खूप बोलायला लागते, तर तिथं तुम्हाला थॉट चक्रावर काम करण्यासाठी खूप सांगितलं जाते. आणि तर तुम्ही थॉट चक्रावर काम करतायच, पण तुम्हाला अजून, कारण तुम जोपर्यंत तुम्ही बोलणार नाही आहात तोपर्यंत तुम तुम्हाला काय हवं आहे हे तिथपर्यंत पोहोचणार नाही. आणि तुम्हाला तुम्ही वर जाताना जेव्हा तुम्ही थर्ड I आणि क्राऊन चक्रापर्यंत जाताना ते ब्लॉकेजेस जे आहेत ते निघून जातील, निघून जात आहेतच, कारण हे ब्लॉ सगळे चक्राज हील होत आहेत. मला इथं हेच ही एनर्जी खूप मला हे वाटली. Thank you so much. खूप थॉट चक्रा खूप ब्लॉक आहे. मी ज्यांची एनर्जी पिक करते त्यांच्यासाठी असेल, कारण मलासुद्धा ते जाणवलं. मला बोलता बोलता एकदम आवाज जड झाला, त्यामुळं थॉट चक्राची एनर्जी आहेच इथं, त्यामुळे थॉट चक्रावर काम करण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. व्हॉइस ऑफ ट्रूथ, सत्याचा आवाज. मी काय म्हटलं तुम्हाला, तर इथं थॉट चक्राची एनर्जी मी खूप पिक करत होते, त्यामुळं थॉट चक्राचा इथं कुठंतरी हे आहे, तुम्ही थॉट चक्रावर काम करायला पाहिजे. आणि श्री बजरंग बली तुम्हाला कोणत्या शिक यशाच्या शिक हा आवाज, तुमचा आवाज, हा बुलंद आवाज <laughs> आहे की नाही, तुमचा हा जो आवाज आहे, तुमचा जो औरा आहे, तुमची जी पर्सनॅलिटी आहे, तुमचं जे एक कर्तृत्व, तुम्हाला जे कामामध्ये तुमचे काम करण्याची जी पद्धत आहे किंवा तुम्हाला तुमचं एक्सप्रेस करण्याची जी बोलण्याची, तुम्हाला सगळ्या गोष्टी अशा ज्या एक एक्सप्लेनेशन जे करण्याची प पद्धत आहे ना ती खूप छान आहे अगदी. त्याच्यामुळे ती थॉट चक्र ब्लॉक असल्यामुळे तुम्ही ती री पूर्णपणे ते एक्सप्रेस नाही करू शकत. तर ते तुम्हाला श्री बजरंग बली सांगतायत. तुमच्या बिझनेसमध्ये असेल, जर तुम्ही बिझनेस असा काही करत असाल जिथं तुम्हाला खूप बोलायला लागते, खूप बोलायला लागते, तर ते बोलताना सुद्धा आपलं थॉट चक्र जर ब्लॉक असेल तर तुम्ही तुमचं जे काम आहे किंवा तुम्ही जे करताय ते तू समोरच्यापर्यंत ते पोचवू नाही शकत. तर त्याच्यासाठी तुम्हाला असं हे सांगितलं जाते, कारण तुम्ही खूप स्ट्रॉंग पर्सनॅलिटी आहात आणि तुमचे विचार, तुमचे शब्द, तुमची बोलण्याची पद्धत ही खूप अट्रॅक्टिव्ह आहे, अट्रॅक्टिव्ह आणि खूप पॉवरफुल आहे, त्यामुळं तुम्ही तिथपर्यंत पोहोचताय. पण थॉट चक्र ब्लॉक असल्यामुळं आजपर्यंत तुम्ही तिथपर्यंत नाही पोहोचू शकला. तर तुमचं थॉट चक्र ही ॲक्टिवेट होतं आहे. जे कोणी काम करत नसतील थॉट चक्रावर तर प्लीज त्यांनी ते थॉट चक्रावर काम करावं, कारण बरेच वेळा बिझनेसमध्ये, करिअरमध्ये, शिक्षणामध्ये असेल किंवा तुमच्या लाईफमध्ये असेल, पर्सनल लाईफमध्ये सुद्धा असते, बरेच वेळा आपण भावना आपल्या आपलं जे मत आहे ते न मांडल्यामुळे सुद्धा खूप असे गैरसमज होतात आणि काही गोष्टी क्लिअर होत नाहीत, त्यामुळं सुद्धा होते. आणि आपण मग त्या नात्यामध्ये असू दे किंवा आपल्या करिअरमध्ये असू दे, आपल्या नोकरीमध्ये, सगळीकडे आपण ते पुढं नाही जाऊ शकत न बोलल्यामुळं. तर तुम्हाला बोलायला सांगितलं जाते. तुमचं जे थॉट चक्र आहे ते पूर्ण असं ओपन करताय श्री बजरंग बली, कारण त्यांना तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवायचं आहे. Okay, thank you, thank you so much. Charity prayer and कोण तुम्ही जे प्रार्थना केली आहे, मी तेच म्हटलं तुम्हाला, तुम्ही जे मॅनिफेस्ट केले, जे मागितले परमेश्वराकडून, श्री बजरंगबलीकडून जे मागितलेलं आहे, जे यश तुम्ही मागितले, जिथं तुम्हाला पोहोचायचं आहे, कारण तुमच्यासाठी एक नियोजित जागा आहे, तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये बेस्ट तुम्हाला द्यायचं आहे, तुमचे जर तुमचं जे ध्येय आहे, तुम्हाला जे पुढं जायचं आहे त्या ध्येयापर्यंत तुम्हाला पोहोचवायचं आहे. तर त्यासाठी तुम्ही जे ज्या गोष्टी करताय, चॅरिटी करताय, कनेक्ट होताय परमेश्वराशी, तुम्ही कधीही भेदभाव करत नाही. जसं सूर्य प्रकाश दे, सूर्याचा जो प्रकाश आहे तो काही कुणासाठी गरीब, श्रीमंत आणि उच्च नीच असं बघून नाही पडत. तर सूर्याचा प्रकाश जसा सगळ्यांसाठी समान आहे तसंच तुमची एक भावना आहे, तुमच्यामध्ये कुठलाही भेदभाव किंवा एक हे नाही आहे, तुम्ही सगळ्यांसाठी समान हे करता. आणि एक चॅरिटी करण्याची जी भावना आहे, सगळ्यांचं दया, धर्म, हे सगळ्या गोष्टी तुमच्यामध्ये आहेत, हा गुण तुमच्यामध्ये आहे आणि हाच श्री बजरंगबलींना हा गुण तुमचा खूप आवडतोय. जो चॅरिटीचा गुण आहे, जो दानधर्म करण्याचा गुण आहे, जो सगळ्यांसाठी परमेश्वराकडे सुद्धा तुम्ही मागताय, प्रेयर करताय, परमेश्वराकडे प्रार्थना करताय, स्वतःसाठी कधीच नाही तर दुसऱ्यांसाठी, दुसऱ्यांसाठी समोरची व्यक्ती सुखी असेल तर त्या त्याच्या सुखात सुख मानणं हे कुठलीही पर्सनॅलिटी अशी नसते, ही त्यासाठी तेवढी पॉवरफुल आणि तेवढी पॉझिटिव्ह, तेवढी बॅलन्स सोल असायला लागते आणि तशी सोल तुम्ही आहात आणि म्हणून दुसऱ्याच्या सुखात सुख मानता तुम्ही, म्हणूनच तुम्हाला ह्या यशाच्या शिखरावर श्री बजरंग बली घेऊन जात आहेत. Thank you, thank you so much, thank you.
वैश्विक प्रवेशद्वार, cosmic gateway, your thoughts are magnetic and powerful. मी काय म्हटलं तुम्हाला, इथं थॉट चक्राची एनर्जी मला खूप जाणवली, खूप जाणवली. कारण मला जेव्हा इथं ग्रीन तारांचं जेव्हा कार्ड पहिलं चाललं तेव्हाच ही एनर्जी मला जाणवत होती. कुठंतरी ब्लॉकेजेस आहेत. जेव्हा तुम्ही थॉट चक्रावर काम केलं तर तुमचा जो हे आहे थॉट्स, तुमचे जे विचार आहेत आणि तुमची जी विचार करण्याची एक पद्धत आहे, तुमची बोलण्याची पद्धत आहे किंवा तुमचे जे विचार आहेत जे तुम्ही बोलताय ते खूप पॉवरफुल आहेत. पण त्यासाठीची जी शक्ती पाहिजे, जी एक वेगळा जो काय म्हणतात त्याला, तुमचा कॉन्फिडन्स आहे, थॉट्स क्लिअर आहेत, विचार खूप पॉझिटिव्ह आहेत आणि तर सगळं आहे. पण तुमचं थॉट चक्र तुम्ही स्वतःहून असं हे करताय, त्याच्यावर काम न केल्यामुळे ते ब्लॉक होऊन जातं. तर बजरंग बली तुम्हाला हा मेसेज देत आहेत की तुमच्या थॉट चक्र आता ओपन करतायत ते, आणि तुमच्यातला जो असा जो बुलंद तुमचा जो आवाज आहे, जो असा म्हणजे अगदी खणखणीत जो आवाज आहे तुमचा, तो बाहेर येतोय आणि सगळ्यांना सगळ्यांपर्यंत सगळ्यांपर्यंत पोहोचतोय तो आवाज, ते थॉट्स, ते विचार आणि ते तुमची सगळे भावना ज्या आहेत, तुमचं तुम्हाला जे खरंच काही जे करायचं आहे, जे सांगायचं आहे ते परमेश्वरापर्यंत पोहोचते. Thank you, thank you so much. Awakening presence, awakening. मी इथं तुम्हाला तेच म्हणलं, या चक्राजवर माझ्याला खूप इथं हे दिसते आज, आणि चक्राजवर ही अवेकनिंग प्रोसेससुद्धा सुरू आहे. तुम्ही आता तुम्हाला तेच सांगितलं जाते, तुमच्या अवेकनिंग सुरू आहे, परमेश्वर universe तुमच्या बरोबर आहेत आणि ज्या ह्याच्यावर तुम्ही काम करताय, जे काही असेल ज्याच्यावर तुम्ही काम करताय, जे पॉझिटिव्हली जे काम करताय, जे सगळंच तुमच्यासाठी सांगितलं जाते. इथं आध्यात्मिक असेल, शैक्षणिक असेल, तुमचं क नोकरी असेल, तुमचा बिझनेस असेल, सगळ्यासाठी आहे. सगळ्यामध्ये अवेकनिंग आहे, सगळ्यामध्ये तुमच्या हे आहे, काय म्हणतात त्याला, खूप प्रोग्रेस आहे, खूप प्रोग्रेस आहे, प्रगती आहे त्याच्यामध्ये. फक्त तुम्ही तुमच्या थॉट चक्रावर काम करण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते आणि तुमची ही अवेकनिंग, कारण आता आत्ता तुमचे डिवाइन टायमिंग आहे, हे टायमिंग तुमच्यासाठी खूप रिसीव्ह टायमिंग आहे. तुम्ही आता रिसीव्ह करू शकता जे तुम्ही बोलताय, जे तुम्ही मागताय, जी प्रेयर करताय, प्रार्थना करताय, हे हे तुमच्याकडे येतंय. आता माझंच थ्रोट चक्र खूप हे व्हायला लागले जड, मी कुणाची तर खूप एनर्जी पिक करते हां इथं, त्याच्यामुळे हे सगळं हे होतं आहे. Thank you, thank you so much. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही एवढी पॉवरफुल एनर्जी तुमचीच आहे एनर्जी आणि म्हणूनच ती तुमच्यासाठी आलेली आहे. Thank you so much. Open communication, ही तर सगळी एनर्जी थॉट चक्राचीच आहे. तर थॉट चक्रावर तुम्हाला काम करायला सांगितलं जात आहे. तुम्ही केलेलं आहे ऑलरेडी, तुम्ही काम केलेलं आहे, पण पुन्हा तुम्हाला अजून अजून तुमच्या थॉट चक्रावर काम करायचं आहे. आणि त्यामुळे तुमचं जे ओपन कम्युनिकेशन आहे, जे आजपर्यंत तुम्ही तुमच्यावर जे बर्डन होतं, जे बोलत नव्हता, जे सांगत नव्हता, एक्सप्रेस करत नव्हता, तर त्या गोष्टी सगळ्या तुम्ही असं एक आता थॉट चक्रा ब्लॉक आहे तर ते सगळं एक काढून टाकताय तुम्ही. ते बजरंगबली सगळं काढून टाकताय. तुमच्या थॉटमध्ये जे ब्लॉकेजेस आहेत, जे बाहेर एक्सप्रेस तुम्हाला करत नाही आहे, करून देत नाही आहे तुम्हाला बाहेर, कारण हा आवाज बाहेर आला तर एक धमाका होणार आहे. म्हणूनच त्यांनी तो आवाज, त्या निगेटिव्ह एनर्जीज असतात ना, त्या थांबवण्याचा प्रयत्न करतात, थांबवण्याचा प्रयत्न करतात. तर तसं तुमच्याबद्दल झालेलं आहे, तुमच्या ह्याच्यामध्ये ब्लॉकेजेस निर्माण झालेत. तर बजरंगबली, कारण हे फक्त आणि फक्त बजरंगबलीच करू शकतात, कारण हा हे जे वरचे चक्राज आहेत आणि त्यातली जी ऊर्जा फ्लो होते होत असते ती त्याच्यावर त्यांचंच अधिपत्य आहे. ते जोपर्यंत ब्लॉकेजेस सगळे काढून ठेवतात आणि त्यांना अडवण्याचं हे कुणाच्या नाही, कुठल्या एनर्जीमध्ये नाही आहे, तर ते ब्लॉकेजेस तुमच्या थॉटमधून ते काढून टाकतात, तुमच्या सगळ्या चक्राजमधून काढून टाकतायत आणि ते सगळे चक्राज हील होत आहेत. तुमच्या हृदयावरचं एक बर्डन आहे, ज्या गोष्टी म्हणजे थॉट चक्रा ब्लॉक असल्यामुळं ज्या हृदयात तुम्ही गोष्टी सगळ्या ज्या दाबून ठेवलेल्या आहेत, जे तुम्हाला बोलायचं आहे ते तुम्ही बोलत नाही आहे किंवा करत नाही, एक्सप्रेस करत नाही, तर ते सगळं काढून टाकतायत आणि तुम्हाला बोलतं करतायत, ते बोलतं करतायत. हा आवाज हा आवाज थैमान घालणार आहे, है ना. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा ही तुमचीच एनर्जी आहे जी मी पिक करते आणि कमेंट करायला नक्कीच विसरू नका. Thank you, thank you so much. तर बघूया श्री बजरंगबली तुम्हाला कोणत्या यशाच्या शिखरावर घेऊन जात आहे. हे असं यशाचं शिखर आहे जे क्राऊन चक्रापर्यंत तुम्हाला घेऊन जाणार आहे आणि इथपर्यंत पोहोचणं सोपी गोष्ट नाही आहे. म्हणजे हे फक्त जेव्हा श्री बजरंगबलींचा आशीर्वाद असेल तेव्हाच ह्या गोष्टी होत असतात, तेव्हाच होतात आणि तेव्हाच आपण चक्राजवर वर जाऊ शकतो, तेव्हाच ह्या चक्राजवर आपण काम करतो, कारण त्यांची साथ, त्यांचे आशीर्वाद, त्यांचे ब्लेसिंग्स असायला लागतात. मग या सगळ्या गोष्टी आपोआप व्हायला लागतात. त्यासाठी तुम्ही समर्पित व्हायला लागते आणि तुम्ही समर्पित झालेला आहात परमेश्वरांना, आणि म्हणूनच हे चक्राज, कारण वरचे चक्राज हील होणं सोपी गोष्ट नाही आहे, तर तिथपर्यंत पोहोचणं सुद्धा खूप मोठं काम आहे आणि ते केलेलं आहे. Thank you, thank you so much. Miracles आता दिसणार आहेत. आता आयुष्यात एक चमत्कारिक बदल जे आहेत, आश्चर्यचकित करणारे जे बदल आहेत, मिरॅकल्स आहेत, एक एक अशा गोष्टी, एक एक असं फ्लो, जो फ्लो तुमचा आहे तर मला असं दिसतोय, तुमची ऊर्जा, तुमचा पॉझिटिव्ह जो अबंडन्स आहे आणि एक पॉवरफुल तुमचा जो औरा आहे, त्याची त्याची जी ऊर्जा आहे, ते जे सगळं आहे ते आता दिसणार आहे आणि मिरॅकल्स होताना तुम्हाला दिसतील. हे सगळे सगळ्यांना जाणवेल, कारण जे दबलेलं आहे ते बाहेर काढतायत श्री बजरंग बली. जे दबलेलं आहे, दाबून ठेवलेलं आहे तुम्ही, त्याला असं उचकटून पूर्ण हे करून बाहेर काढतायत आवाज तुमचा, आणि ते जिथं खरंच जिथं पोहोचलं पाहिजे तिथपर्यंत तो पोहोचवतायत. आणि त्यामुळंच तुमच्या तुमच्या पूर्ण आयुष्यातले ब्लॉकेजेस सगळे निघून जाणार आहेत यामुळं, कारण बरेच ब्लॉकेजेस ह्यामुळंच निर्माण होतात न आपल्या मत न मांडल्यामुळं. जिथं जिथं आपल्याला योग्य आहे, जिथं जिथं गरज आहे तिथं आपण आपलं मत मांडलं पाहिजे. आणि आपण जेव्हा कधी मांडत नाही, जेव्हा आपलं थॉट चक्र ब्लॉक असतं, तर ते तुमच्यातले ब्लॉकेजेस काढून टाकताय श्री बजरंग बली. आणि ब्लॉकेजेस काढल्यामुळे तुमचा आता असं प्रवाह एकदम वाढणार आहे, फ्लो होणार आहे, फ्लो असं एक मध्ये जो बांध घातलेला होता ना, तो बांध सगळा काढून टाकते. Thank you, thank you so much, thank you so much. Isolation, isolation हे एक आयसोलेशन पिरियड तुमच्या, मी तेच म्हणलं तुम्हाला, एक हे होतं, ब्लॉकेज होतं तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या थॉटमध्येच ब्लॉकेज होतं. तर ब्लू कलर आहे, ब्लॉकेजेस होतं कुठंतरी. एक स्वतःला तुम्ही एका ह्याच्यात घालून ठेवलं की मी हे नाही करू शकत, मी हे नाही बोलू शकत, मी हे नाही एक्सप्रेस करू शकत, मी नाही सांगू शकत. हे स्वतःला तुम्ही हे करून ठेवलेलं आहे, बांधून ठेवलेलं आहे आणि स्वतःलाच बाजूला काढताय त्याच्या ह्याच्यापासून. आणि तुम्हाला मग ते बजरंगबलीने पुन्हा एकदा तुमच्या ह्याच्यामध्ये आणलं, तुमच्या स्ट्रॉंगनेस, तुमचा जो स्ट्रॉंगपणा आहे, तुमच्यातली स्ट्रेंथ आहे, तुमच्यातली ताकद आहे, पुन्हा एकदा ते घेऊन येत आहे. आणि तुम्हाला पुन्हा एकदा तुमचा हा आवाज, तुमचा थॉट चक्रा, तुमचे सगळे चक्राज ॲक्टिवेट करतायत आणि तुम्हाला तुमच्या यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जात आहेत. ते शिखर तुमच्या आयुष्यातली एक पूर्ण तुमची जी प्रगती आहे, तुमची जी ग्रोथ आहे, तुमची जी ग्रोथ आहे. Thank you, thank you, thank you so much Shri Bajrangbali, thank you so much. ही तुमची ग्रोथ थांबली होती, थांबली होती तुमची ग्रोथ. तुम्ही खूप कष्ट केले, स्ट्रगल केले, सगळं करताय, मेहनत करताय, सगळं करताय, पण जे यश तुम्हाला पाहिजे, जी ग्रोथ तुम्हाला पाहिजे, जी प्रगती तुम्हाला पाहिजे, जो अबंडन्स तुम्हाला पाहिजे, जे ते तुमच्या आयुष्यात येतच नव्हतं, येतच नव्हतं, होतच नव्हतं. का होत नव्हतं? तर तुम्ही तुम्हीच बोलत नव्हता, तुम्ही ते एक्सप्रेस करत नव्हता, किंवा त्याच्यामध्ये ब्लॉकेजेस होते, अडथळे होते, तुमचे चक्राच ब्लॉक होते, म्हणून ही प्रगती तुमची थांबली होती. तर ते चक्राच सगळे क्लीन करतायत, सगळे क्लीन करतायत आणि तुम्हाला फ्लो, तुमची जी ऊर्जा आहे ना ती आता वरती अशी फ्लो होणार आहे. मला एनर्जी अशी वरती जाताना खूप दिसते, कारण अपर तुमचे वरचे चक्राच खूप हील होत आहेत, खूप ॲक्टिवेट होत आहेत आणि त्यामुळे तुमची ऊर्जा थोडंसं प्रोटेक्शनसुद्धा तुम्हाला सांगितलं जातं. प्रोटेक्शन तर तुम्हाला आहेच, श्री ग्रीन तारामा आणि श्री बजरंग बलींचं प्रोटेक्शन आहे, खूप मोठं प्रोटेक्शन तुमच्याबरोबर आहेच, पण तुम्हालाही थोडं तुमचा आवरा प्रोटेक्ट करण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. कारण जेव्हा वरचे चक्राज हील होत असतात तेव्हा एक तेजस्वी असं एक हे असतं, त्यामुळे थोडंसं प्रोटेक्शन तुम्हाला सांगितलं जाते. आणि तुमची ग्रोथ, जी ग्रोथ थांबली होती ती पुन्हा एकदा होतीये आणि तुम्हाला तुमच्या ह्याच्यामध्ये घेऊन येत आहेत श्री बजरंग बली. Thank you so much. Gratitude gratitude pay करताय, thank you म्हणताय, <laughs> होय की नाही? हे thank you का? काही ग्रोथ तुमची थांबलेली होती आणि परमेश्वराने श्री बजरंग बलीनीच तुम्हाला इथपर्यंत घेऊन आलेत आणि तिथून पुढं सुद्धा तुम्हाला ते घेऊन जात आहेत आणि त्यांना तुम्ही thank you म्हणताय. Thank you सगळ्यांना म्हणताय ज्यांच्या ज्यांच्याकडून तुम्हाला मेसेज मिळाले, आपल्या चॅनलला असेल किंवा ज्यांच्याकडून तुम्हाला असे मेसेज मिळाले जे तुमच्या ग्रोथवर जाण्यासाठी, पुढं जाण्यासाठी तुम्हाला त्यांनी मार्ग दाखवला असेल, तुम्हाला परमेश्वराला सगळ्यांना तुम्ही thank you म्हणताय. स्वतःला सुद्धा तुम्ही thank you म्हणताय की तुम्ही स्वतःशी कनेक्ट झाला, परमेश्वराशी कनेक्ट झाला, यासाठी सुद्धा तुम्ही thank you म्हणताय आणि तुम्हाला सांगितलं जाते thank you म्हणायला. कारण thank you जेव्हा आपण thank you म्हणतोय तेव्हाच आपली ही ऊर्जा वरती फ्लो होत असते. मी बरेच वेळा मी पहिल्या माझ्या रिडिंगपासून आत्तापर्यंत मी सांगते की जेव्हा आपण thank you म्हणतो तेव्हाच आपली ऊर्जा फ्लो होते वरती आणि तेच तुम्हाला सांगितलं जाते. Thank you, thank you so much. Balance balance होत आहे तुम्ही. हे सगळे ही एवढी ऊर्जा का आली, ही एवढी ऊर्जा, एवढी पॉझिटिव्ह एनर्जी जी निघाली, एवढी पॉझिटिव्ह रिडिंग जी निघाली ही तुमच्यासाठी. कारण इथं तुम्ही वरच्या अपर वरच्या चक्रांमध्ये तुम्ही तुमची ऊर्जा हील होते, पोचते वरती. आणि का कधी पोचते ही ऊर्जा? ज्यावेळेला तुम्ही बॅलन्स असता, ज्या वेळेला जे सुख दुःख जे काय आहे ते सगळ्या गोष्टी बॅलन्स, म्हणजे कुठल्याही यांना तुम्ही अति आनंद नाही आहे, अति दुःख नाही आहे. जेव्हा आपण बॅलन्स होतो, आपल्या सगळ्या ह्याच्यामध्ये बॅलन्स होतो तेव्हा म्हणजे गमवल्याचंही दुःख नाही, मिळवल्याचाही आनंद अति नाही, सगळ्याचा आनंद घेता आला पाहिजे. जिथं हील होणं आहे तिथं हील झालंच पाहिजे, होतंयच ते आणि ते करतातच श्री बजरंग. ते झालंय, पण बॅलन्स तुम्ही होताय, तुम्ही बॅलन्स होताय तेव्हाच ही चक्र सगळे तुमचे हील होत आहेत. आणि आता तुमच्या आयुष्यातला जो अबंडन्स आहे, जी प्रगती आहे, जे तुमची जी ग्रोथ आहे, जी थांबत होती, जी थांबली होती, ती सगळी पुन्हा एकदा तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये येत आहे आणि तुमच्या आयुष्यातले सगळे ब्लॉकेजेस दूर होत आहेत, दूर करतायत श्री बजरंग बली आणि तुम्हाला ह्या मस्त उच्च शिखरावर घेऊन जात आहेत, जिथं काहीही सगळे सगळे ब्लॉकेजेस काढून टाकतायत ते. आणि तुमचा हा तुमचे हे चक्राज खूप ॲक्टिवेट होत आहेत तुमच्या शिक्षणामध्ये, तुमच्या नोकरीमध्ये, बिझनेसमध्ये, तुमच्या क लाईफमध्ये, सगळीकडं तुम्हाला आता ग्रोथ ग्रोथ आणि फक्त ग्रोथ दिसेल. कारण सगळे ब्लॉकेजेस निघून गेलेले आहेत. जेव्हा श्री बजरंग बली प्रवेश करतात तेव्हा कोणतेही ब्लॉकेजेस राहत नाहीत. त्याच्यावर तुम्ही काम केले आणि त्यांचा आशीर्वाद नेहमी तुमच्याबरोबर आहे. Thank you, thank you so much.
हर हर महादेव, जय श्री कृष्ण, राधे राधे आणि जय श्रीराम. सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहायचं आहे. आणि रीडिंग कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पर्सनल रीडिंग हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता. Thank you, thank you so much, bye.